नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आज रात्री तसेच येणाऱ्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. आज सर्वत्र काही भागात, पूर्व भागात, सोलापूर, सांगली, अकलूज वगैरे परिसरात, विजापूर परिसरात पावसाचे ढग निर्माण झाले, पाऊस पडला हलकासा. दावणगेरे परिसरात सुद्धा चांगला पाऊस कर्नाटकामध्ये पडला. बळ्ळारी, कोप्पल या साईडला सुद्धा पाऊस चांगला पडलेला आहे दाखवत आहे. छत्रपती संभाजीनगर, अकोला, नांदेड, लोणार वगैरे आहे ते काही ठिकाणी स्थानिक वातावरण म्हणून पाऊस पडण्याची शक्यता होती, तिथं पाऊस पडलेला आहे. अहमदनगर, बीड ह्याही परिसरात बऱ्यापैकी चांगला पाऊस पडला आहे. त्यातल्या त्यात पाऊस पडला आहे ते सातारा साईडला पाऊस पडलेला, वाई सातारा पट्ट्यात चांगला पाऊस पडलेला दिसून येतो आहे. आणि तिथून पुढे पाहायला गेलं तर हे बारड आणि शिंगणापूर ह्याही भागात पावसाने चांगली हजेरी लावलेली दिसते आज. तिथून पुढे बघायला गेलं तर लापसा, सोनापूर, सुसगाव हे पुणे परिसरातील गावातील खेड्यामध्ये म्हणजे गावामध्ये पाऊस पडलेला दिसून येत आहे. इंदापूर, कोलाड वगैरे हाही परिसर आज हलक्या पावसाने व्यापलेला दिसून येतो आहे. एकंदरीत पावसात थोडे थोडे प्रगती होत चालली आहे. इकडे कोल्हापूर जिल्ह्यात गारगोटी आणि मुदाळ, टिटाळ या साईडला सुद्धा हलकासा पाऊस पडला आहे. शिमोगा परिसरात कर्नाटकामध्ये मुसळधार पाऊस पडला आहे अशी नोंद इथं दिसत आहे. ही सॅटेलाइट इमेज आहे. आता सध्याची पाय स्थिती पाहायला गेलं तर हलकेचे ढग आहे सर्वत्र. ठीक आहे, पावसाची शक्यता कमीच आहे. जरी झाला तर छत्रपती संभाजीनगर, जळगाव ह्या परिसरात थोडासा होईल आणि लातूर परिसरात थोडासा होईल आणि इकडं कर्नाटक भागात थोडासा पावसाची शक्यता वाटते. जास्तीत जास्त कोपल, दावणगेरे, बळ्ळारी, अनंतपूर, बद्योत्तर हे जे भाग आहे, प्रदेश आहे, त्या प्रदेशामध्ये मुसळधार पाऊस पडायची शक्यता वाटते. रात्रीतून कोईमतूर, मुन्नार, मदुराई, दक्षिण टोकाचा भागात सुद्धा मुसळधार पडायची पाऊस पडायची शक्यता वाटत आहे. वाऱ्याची हवेची स्थिती पाहायला गेलं तर बागलकोट आणि कोपल या परिसरात एक चक्राकार स्थिती पहाटे पहाटे तयार होईल. पहाटे म्हणजे एक दहा बाराच्या सुमारास पुढे तयार होते आणि पहाटेच्या सुमारास इकडे अकलूज परिसरात, सोलापूर अकलूज परिसरात चक्राकार स्थिती निर्माण होईल आणि तिथून पुढे जळगाव, अकोला, अमरावती ह्या भागात द्रोणीय स्थिती निर्माण होईल. एकंदरीत ह्या भागात उद्या पाऊस दाखवायची शक्यता वाटते. पुढे बघू. हैदराबाद साईडला पहाटे पहाटे पावसाची शक्यता आहे. पाऊस पडताना दिसत म्हणजे पावसाची शक्यता वाटत आहे तिथेही.
पहाटेचं तापमान पाहायला गेलं तर जळगाव, अकोला या परिसरात सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस सेल्सिअस, उत्तर भागात सेल्सिअस तापमान राहील. नांदेड ह्याला सोलापूरला तीस प्लस सेल्सिअस तापमान राहील. सांगलीचा पश्चिम बाजूस पंचवीस व पूर्व बाजूस तीस सेल्सिअस तापमान असण्याची शक्यता आज रात्रीत आहे. ढगाळ हवामान परिस्थितीसुद्धा सकाळी सकाळी जाणवेल. इकडे हुबळी परिसरात, कर्नाटक भागातसुद्धा ढगाळ हवामान परिस्थिती जाणवेल. पावसाची शक्यता काय वाटत नाही. फक्त पावसाची शक्यता दहा बारा दहाच्या सुमारास सकाळी सकाळी पुणे व नाशिकमध्ये तयार होताना दिसून येतोय आणि तिथं गारपिटीची शक्यता वाटत आहे. उद्या ह्या भागात गारपिटी होणार असं दिसत आहे का तर लवकरच पाऊस तिथं सुरुवात झालेली दिसून येतं. चोवीस तासात गारपीट, मुसळधार वादळी व पाऊस पडणारच आहे. तुम्ही जर अजून जरी चॅनलला सबस्क्राईब केलं नसला तर सबस्क्राईब करून घ्या. उद्याचं दुपारचं तापमान जर पाहायला गेलं तर अहमदनगर, बीड चाळीस प्लस तापमान आहे, एकोणचाळीस चाळीस प्लस तापमान आहे. सर्वत्र एकोणचाळीस चाळीस प्लसचे तापमान आहे महाराष्ट्रामध्ये. आणि जरी हे तापमान कालच्या तुलनेत थोडंसं कमी असलं तर उद्या बाष्पयुक्त वातावरण असल्यामुळे उष्णतेचा चटका बसणार आहे, म्हणजे दमट वातावरण असणार थोडंसं, त्यामुळं उष्णतेचा चटका उद्या जास्ती करून जाणवणार आहे. तीस चाळीस प्लस, एकोणचाळीस चाळीस प्लस तापमान उद्या राहील. इकडे मालेगाव, ना नाशिक, अहमदनगर परिसरात मुसळधार पावसाची शक्यता स्थानिक वातावरण म्हणून पडण्याची शक्यता वाटते. गारपीट होण्याची शक्यतासुद्धा उद्या तिथं नाकारता येत नाही. सातारा, अकोला, सोलापूर आणि विजयपूर ह्याही भागात हलका मध्यमसा पाऊस उद्या अपेक्षित आहे असं वाटतं. सांगली परिसरातसुद्धा स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता वाटत आहे. सोलापूर, बिदर, लातूर, बीड, बीड ते बिदर ह्या पट्टा चांगला पाऊस उद्या पडण्याची शक्यता असं दर्शवत आहे. सोलापूरला सुद्धा पावसाची शक्यता वाटते. इकडे बऱ्यापैकी हलकं गर्जना व हलकी वादळ स्वरूपाचा पाऊस दिसून येत आहे. सोलापूर, सांगली परिसरात थोडंसं स्थानिक वातावरण बनेल. छत्रपती संभाजीनगर याही परिसरात चांगला पाऊस, नाशिक परिसरात चांगला पाऊस दिसतोय उद्याच्या भागात. नागपूर, नागपूरच्या उत्तर साईडला सुद्धा हलक्याच्या पावसाची गर्जना उद्या होईल. आणि त्याच्यानंतर पाहायला गेलं तर हलक्याची पावसाची गर्जना परत सातारा, अकोला, सोलापूर, विजापूर हाही पट्टा बऱ्यापैकी उद्या म्हणजे उद्या पावसाचा जोर आजच्या तुलनेत उद्या वाढणार आहे आणि इथून वाढत जाणाऱ्या पावसाचा जोर. धन्यवाद.